समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याचे मुखपत्र असणाऱ्या वडूज येथील साप्ताहिक येरळा दर्शन आणि YERALA NEWS चॅनलचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्तानं सिद्धिविनायक सभागृहात झालेल्या संगीतमय कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावलेल्या भूमिपुत्रांच्या पाठीवर मान्यवरांच्या हस्ते कौतुकाची थाप पडली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आर के प्रस्तुत नजराणा सप्तसुरांचा हा संगीतमय कार्यक्रम झाला. या संचाचे प्रमुख आंबवडेचे सुपुत्र राहुल कोळी, रत्नागिरी येथील हेलिमा मॅडम तसेच वडूज येथील रियाज उर्फ बाबू मुल्ला सर, शिक्षक बँकेचे संचालक शहाजी खाडे, नगरसेवक अभय देशमुख, अनिल खाडके यांनी वेगवेगळे हिंदी मराठी गीते सादर करून तब्बल चार तास एका जागेवर खिळवून ठेवले. या दरम्यान अधूनमधून वेगवेगळ्या क्षेत्रात राज्य राष्ट्रीय स्तरावर दैदिप्यमान कामगिरी बजावलेल्या गुणवंतांचा गौरव करण्यात आला. या भूमिपुत्रांमध्ये जागतिक स्तरावरील सुवर्णपदक विजेती खेळाडू कुमारी साक्षी हरिदास बनसोडे, सिद्धेश्वर कुरोली, भारतीय फुटबॉल संघातील खेळाडू अभिषेक धनंजय सूर्यवंशी बुध, महाडेअरी उद्योगरत्न पुरस्कार विजेते दूध व्यावसायिक भूषण घाडगे डाळमोडी, हिमायतनगरच्या सहाय्यक आयुक्त ऐश्वर्या महेश गोडसे वडूज, प्रियंका मोहन घनवट राजापूर, सुजित जाधव भोसरे, निलेश कदम कदमवाडी, ईश्वर माने सातेवाडी, महाराष्ट्र क्रिकेट संघातील युवा खेळाडू विराज मनोज देशमुख खटाव, अभिषेक अजित इनामदार वडूज आणि दरुज, कुमारी हर्षदा प्रभाकर शिंदे जाखणगाव आदी भूमिपुत्रांचा गौरव करण्यात आला. तर प्राध्यापक पी डी कुलकर्णी, वडूज वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जितेंद्र कदम यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, प्रभाकर घारगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, माजी सभापती संदीपदादा मांडवे, नंदकुमार गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे यांची मनोगते झाली. कार्यक्रमास मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, सांगली जिल्हा ओबीसी संघटनेचे अध्यक्ष प्रतापराव सुतार, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते, नगराध्यक्ष सौ मनीषा काळे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, बाजार समितीचे सभापती दत्ता पवार, माजी सभापती सी एम पाटील, लातूर बाजार समितीचे माजी सभापती बजरंग जाधव, प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, संभाजीराव फडतरे, आचार्य धीरज शास्त्री वलेकर, डॉक्टर संतोष गोडसे, उपसभापती विजयराव शिंदे, उपनगराध्यक्ष मनोज कुमार, नगरसेवक जयवंत पाटील, अनिल माळी, तानाजीराव वायदंडे, नगरसेविका स्वप्नाली गोडसे, रेश्मा बनसोडे, मोहनराव देशमुख, शशिकांत मोरे, भास्कर शेठ चव्हाण, भालचंद्र कदम, चंद्रकांत काळे, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख संतोष दुबळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, दत्तूकाका घारगे, सूर्यभान जाधव, दुय्यम निबंधक धनंजयराव खाडे, शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष विश्वंभर रणवरे, नवनाथ जाधव, तालुका अध्यक्ष आबासाहेब जाधव, शिक्षक संघाचे अध्यक्ष जयकर खाडे, प्रमोद खाडे, प्राचार्य S R Jadhav, doctor Prashant Godse, doctor Santosh More, doctor Rajendra Phadtare, doctor Rohit Godse, advocate Prashant Patil, advocate Kisanrao Khamkar, advocate Nitin Katare, प्राध्यापक दिलीपराव भुजबळ, राजेंद्र पवार, जयवंत गोडसे, संभाजी इंगळे, कृष्णराव बनसोडे, अंकुशराव दबडे, अंकुश पांडोळे, सुनीता महामुनी, शारदा भस्मे आदींसह विविध क्षेत्रातील शेकडो हितचिंतक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते येरळा दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. संस्थापक धनंजय क्षीरसागर यांनी स्वागत केले. अयाज मुल्ला यांनी सूत्रसंचालन केले. शरद कदम यांनी आभार मानले. नितीन जगदाळे, सूरज भांडवलकर, विजय शेटे, महादेव हजारे, प्रकाश पुजारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
कन्या कुमारी ऐश्वर्या महेश गोडसे, हुतात्मा परशुराम विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे सेवानिवृत्त प्राचार्य सन्माननीय महेशजी गोडसे सर यांची कन्या कुमारी ऐश्वर्या ऐश्वर्या हिनं लेखापाल परीक्षेमध्ये अतिशय उत्तुंग यश मिळवून आज खटाव तालुक्याच्या भूमीचं राज्यस्तरावर नाव उज्ज्वल केलेलं आहे. या ठिकाणी मी विनंती करतो, खटाव एक विशेष सन्मान होतोय आपल्या भूमीतील एका भूमिरत्नाचा, डाळमोडी गावच्या सुपुत्राचा, भूषण सत्यवान घाडगे. खरं तर नावातच ज्यांच्या भूषण आहे आणि तालुक्याला भूषणावह कामगिरी आहे असं व्यक्तिमत्व सन्माननीय भूषण सत्यवान घाडगे. भूषण घाडगे यांनी दुग्ध तंत्रज्ञ डेअरी टेक्नॉलॉजी विषयाची पदविका घेतली आणि त्यानंतर स्वतःचा डेअरी व्यवसाय सुरू करून अतिशय चांगल्या पद्धतीनं जोमानं चालवून स्वतःचा आरुषी हा ब्रँड नेम विकसित केला. श्रीकृष्ण डेअरी फार्म या माध्यमातून तालुक्यात आणि जिल्ह्याच्या विविध भागात त्यांनी स्वतःचा एक वेगळा नावलौकिक निर्माण केला आहे. मुंबई पुण्यासारख्या शहरात त्यांनी एक स्वतःचं विक्री व्यवस्थापन अतिशय यशस्वीपणे चालवलेलं आहे. दुग्ध व्यवसायात वेगवेगळ्या अभिनव कल्पना राबवून खरं तर त्यांनी स्वतःच्या नावाबरोबरच या खटाव तालुक्याचं भूषण राज्याच्या सर्वदूर भागात, राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. भूषण साहेब, आपणा निश्चित आम्हाला सन्मान करताना निश्चित तेवढाच अभिमान होतोय. या ठिकाणी सुपुत्र अभिषेक धनंजय सूर्यवंशी यांचे राष्ट्रीय संघात निवड झालेली आहे. कोणतंही मार्गदर्शन नसताना, कुणाचंही पाठबळ नसताना अभिषेकनं अतिशय चमकदार कामगिरी करून स्वतःचा एक वेगळा ठसा या फुटबॉल क्षेत्रामध्ये निर्माण केला. अभिषेक हा टाटा मोटर्समधील कर्मचारी सन्माननीय धनंजय सूर्यवंशी साहेब यांचा सुपुत्र. मित्रो, गोवा, कलकत्ता ठराविक राज्यांचंच या फुटबॉलमध्ये अतिशय वजन होतं किंवा तिथले खेळाडू चांगले यश मिळवत होते आणि महाराष्ट्राचं तर नाव जास्त घ्यायचं नाही अशी अवस्था. परंतु महाराष्ट्रातल्या दुष्काळी खटाव तालुक्यातील एक सुपुत्र, अभिषेक सारखा सुपुत्र या फुटबॉलच्या खेळामध्ये सहभागी होतो आणि राष्ट्रीय संघात सहभागी होतो, ही खरं तर तालुक्याच्या दृष्टीनं आणि आपणा सर्वांच्या दृष्टीनं निश्चितच अभिमानाची बाब आहे. अभिषेक सूर्यवंशी याचा सत्कार करताना आम्हा येराळा परिवाराला तेवढाच अभिमान वाटतो. या ठिकाणी मी विनंती करतो अभिषेक सूर्यवंशी आणि त्याचे आई वडील यांना की आपण कृपया या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी पुढे यावं. तर सन्मान.
सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी व सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव यांच्यामार्फत येरळा साप्ताहिक दर्शनला शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी हा कार्यक्रम एक तालुका स्तरावर पहिलाच प्रयोग म्हणून केल्याबद्दल त्या येरळा परिवाराचं मी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कौतुक करतो की कारण आम्ही सातारमध्ये प्रत्येक जे जे दैनिक आहेत त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला वर्धापन दिनासाठी आम्ही हजर असतो, परंतु ह्या वेळेला तालुका स्तरावर जे ह्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे आणि त्यांचं या ठिकाणी कौतुक करण्यासारखं आहे. गेली वीस वर्ष झालं की येरळा दर्शन हे साप्ताहिक मी सुद्धा वाचतो आणि ह्या येरळा दर्शननं या तालुक्याचे नव्हे जिल्ह्याचे प्रश्नसुद्धा जे जे सामान्य माणसाला भेडसावणारे आहेत.
मी येरळा साप्ताहिकाचा कायमस्वरूपी वाचक आहे. आपल्याला माहीत असेल की त्या येरळा साप्ताहिकामधील एक खासियत सर, वाऱ्यावरची वरात ही जर आपण त्यातली संपादकीय कथा वाचली तर खरोखर असं वाटतं की आपण गावातल्या कुठल्या तरी चौकात बसलेलो आहे. अतिशय चांगली लेखणी. पण धनंजयराव के नारायणराव कोण आहेत हे अजून आम्हाला कुणाला माहीत नाही. आम्ही अंदाज बांधलेला आहे की के नारायणराव कोण आहेत. अतिशय गावाकडच्या भाषेत जिल्ह्याच्या, गावच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर परखड असं मत त्या व्यंग्यातून त्यांनी मांडतात. सर्वांचं खास मनोरंजन होत असते. मी मी आपणा सर्वांना विनंती करेन, आपला सर्वांनाच वाटतं की आपल्या तालुक्याचं साप्ताहिक चांगलं चालावं, मग ते राज्यात जावं, देशात जावं, पण ते बोलून होणार नाही. आणि त्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांची गरज किंवा त्या सर्वांना सर्वांचं आपलं पाठबळ या साप्ताहिकाच्या पाठीमागं असणं गरजेचं आहे.
एका सर्वसामान्य कुटुंबातील आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान असं ज्यांच्याकडे पाहिल्यावर वाटतं असे माझे परममित्र. कारण माझ्या आमदारकीच्या श्रेयामध्ये सगळ्यात जास्त वाटा मी कुणाला देईन तर तो धनंजय. कारण कुठलीही अपेक्षा न करता माझं ऑफिस गेले अनेक वर्ष त्यांनी सांभाळलं. तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला निरोप देणं, त्याला बोलवणं, त्याच्या त्याची माहिती घेणं, हे सगळं काम ज्यांनी केलं तो धनंजय. आज मला खरा अभिमान वाटतो त्याचा की मोठ्या मोठ्या व्यक्तींना सुद्धा साप्ताहिक चालवणं फार कठीण आहे या काळात.
आणि कुठलाही उद्योजक पाठीशी नसताना आपण आधी अनेक साप्ताहिक बघितली, अनेक दैनिक बघितली, त्यांच्या पाठी.
वृत्तपत्रांचा वर्धापन दिन सातारमध्ये असतो, त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित असतो. परंतु सर, आजचा हा कार्यक्रम जर बघितला तर जिल्ह्याच्या ठिकाणी होणाऱ्या वृत्तपत्रांचा वार्षिक जो कार्यक्रम असतोय त्याच्यापेक्षा उठावदार कार्यक्रम या साप्ताहिक येरळा दर्शनचा झालेला आहे. मला मनापासून या साप्ताहिक येरळा दर्शनला आणि येरळा न्यूज चॅनलला हार्दिक शुभेच्छा देत असताना आपण बघितलं की अगदी खातोळच्या सनईवाल्यापासनं ते आमच्या बोसऱ्याच्या नितीन सरपंचांचा पुतण्या, आता तिची निवड झाली लेफ्टनंट म्हणून, म्हणजे सर्वसामान्य घटकांच्या पासून उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या पर्यंत सर्वांना आपुलकीची सेवा देणारे धनंजय.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी अमर फडतरे, सतीश डोंगरे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.